आज आपण बनवणार आहोत मटर स्पेशल कचोरी आणि ही कचोरी दिसायला पण अशी खुसखुशीत, खायला पण तेवढी टेस्टी लागते. आणि कचोरीला जर वरून क्रॅक गेले तर समजायचं आपली कचोरी अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि ह्या कचोरीमध्ये असं भरपूर सारण आणि करायला पण अगदी साधी सोपी आणि ज्या आपण टीप दिल्या आहेत त्या साऱ्या टीप वापरून जर आपण कचोरी केली तर ते अजिबात अवघड नाही आहे. आपल्याला कचोरी करायला खूप असं अवघड वाटतं आणि कमी साहित्यामध्ये कचोरी तयार होते. चला तर मग आज बनवूया मटर स्पेशल कचोरी. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मटरची कचोरी. ही कचोरी बनवायला आपल्याला खूप अवघड वाटते, पण ती अगदी साधी सोपी आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आपल्याला आता कचोरीचं वरचं आवरण बनवायचं आहे. त्यासाठी मी तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, संपूर्ण मैदा पण घेऊ शकता, पण मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे. आणि आपली कचोरी खुसखुशीत आणि खुसखुशीत व्हावी आणि तेलकट होऊ नये त्यासाठी जे आपण ह्याच्यामध्ये टीप देणार आहोत त्या टीप वापरून जर तुम्ही बनवली तर आपली कचोरी खुसखुशीत होईल. तर चला याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मी अर्ध्यापेक्षा कमी मीठ, अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ घेतलेला आहे. आणि हे या चमच्याने चार चमचे तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला याच्यामध्ये घालून चांगला हा पीठ असं सगळं असं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हे तेल सगळ्या पिठाला असं लागलं पाहिजे आणि मग त्याच्यामुळं आपली कचोरी अशी खुसखुशीत होईल आणि ही कचोरी चार दिवस टिकते. आता आपल्याला याच्यात थोडं थोडं पाणी घालून असं जसं आपण पुरीला आटा मळतो त्याच्यापेक्षा हलका असा सैल आटा मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला आटा मळून घ्यायचा आहे आणि ह्याला तेल लावून एक अर्धा तास ते ठेवायचं आहे. कमीत कमी पंधरा मिनटं तरी तुम्ही ठेवा. आता ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला याच्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी मी एक एक चमचा धने घेतलेले आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा बडीशेप घेतलेले आहे, नऊ ते दहा काळी मिरी काळी मिरी घेतलेले आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि थोडासा हिंग घ्यायचा आहे आपल्याला.
आणि हे दीड वाटी ताजे मटर घेतलेले आहेत. आपल्याला पहिलं मसाला भाजून घ्यायचा. गॅस आता चालू केला आहे, त्या कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहेत, जिरे टाकायचे आहेत, बडीशेप टाकायचे आणि काळी मिरी टाकायची आहे. हा मसाला आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाही, कमी गॅसवरती भाजायचा आहे. फक्त दोन ते तीन मिनटं हा मसाला भाजायचा आहे आपल्याला, जास्त भाजायचा नाही आहे. मसाला आता आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता आपल्याला कढईमध्ये या चमच्याने एक चमचा तेल घालायचं आहे आणि हे मटर आपल्याला याच्यामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. तेल गरम होऊन द्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मी मटर घातलेले आहेत आणि मटर बरोबर आपल्याला घालायचे आहेत जे आपण घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि अद्रक. हे सगळं ह्या मटरमध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. मटरला डाग पडेपर्यंत आपल्याला हा मटर भाजून घ्यायचे आहेत. म मटर आपले असे चांगले त्याला डाग आलेले आहेत आणि आता आपल्याला ह्याला आपण कमी गॅसवरच मटर असे भाजून घेतलेले आहेत. आता थोडंसं एक दोन चार मिनटं ह्याच्यावरती झाकण ठेवून त्याला मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचे आहे. हिंग आपण दोन चुटकी घालणार आहोत आणि हे मटरमध्येच घालायचं आहे आपल्याला हिंग. ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपण हा मसाला भाजून घेतलेला आहे हा मसाला आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपल्याला मटर हे करून घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरमधनं पण असं फिरवून घेऊ शकता, पण तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही फिरवून घेऊ शकता. बघा, मी ह्या मॅशरमध्ये हे करून मटर फिरवून घेणार आहे. हे पहा, याने आपल्याला फिरव मॅशरमध्ये बारीक केलं तर जास्त बारीक होणार नाही आहे आपल्याला, म्हणजे असं अर्धवट असं मटर झालं पाहिजे, खूप असं बारीक नाही करायचा. कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले सगळे घालायचे आहेत आणि थोडं मीठ घालायचं आहे. मीठ आपण कणकीत पण घातलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं घालायचं आहे आपल्याला.
हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडी आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर आपल्याला शेवटीच घालायची आहे. हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला कचोरीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. हे कचोरीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला जेवढा आपण एक पुरीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा आपल्याला याचा तोडून घ्यायचा आहे आणि असा गोळा चांगला असा गोल करून घ्यायचा आहे. असं चांगला गोल करून घ्यायचा आहे. आणि याची आपल्याला वाटी करायची आहे. आपण जसं पुरणपोळीला वाटी तयार करतो ना तशी आपल्याला याची वाटी तयार करायची आहे. हे बघा अशी. आता आपल्याला आपण वाटी तयार करून घेतलेली आहे. आता एका चमच्याच्या दरम्यान आपल्याला याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. हे पहा, सारण असं आतमध्ये जाऊन द्यायचं आहे, असं दाबायचं आहे जसं आपण पुरणपोळीला दाबतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे इकडून असं बंद करत बंद करत यायचं आहे. हे पहा असं असं गोल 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 करायचं आहे आपल्याला. आता सेम आपण पुरणपोळीला जसं बनवतो तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. असं गोल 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 आपल्याला असं हे फिरून घ्यायचं आहे. आणि जेवढा आपल्याला पुढचा असा कणकीचा भाग काढता येईल तेवढा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जसा पोळीचा पण काढतो ना त्या पद्धतीने. आणि आता ह्या चिमटीने आपल्याला हे असं हे करायचं आहे. हे काढून हे अशी चिमटीने असं आपल्याला हे करून द्यायचं आहे. आणि असं असं आपल्याला गोल करायचं आहे. असं गोल करून आपल्याला हा असा चपटा करायचा आहे. असं जास्त फुगर पण नाही करायचा, नाहीतर मग ते थोडं क्रंची होणार नाही आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कचोरीला असा शेप देऊन द्यायचा आहे. असं दाबून दाबून शेप द्यायचा आहे. हे बघा आपली कचोरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सारे कचोरी बनवून घेत आहे. हे बघा आपल्याला एवढ्या जाडीची अशी कचोरी बनवायची आहे. अशा प्रकारे आपल्या कचोरी बनवून तयार झालेल्या आहे. चला आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि एवढ्या याच्यामध्ये जवळजवळ अठरा कचोरी बनवून तयार झालेल्या आहेत.
कढई गरम करायला ठेवायची आहे. तेल गरम झालेलं आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे. तेल असं खूप असं पण गरम करायचं नाही, कमी पण ठेवायचं नाही, मध्यम याच्या तेल आपलं गरम झालं पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण एक कचोरी सोडून बघूया. आता हळूहळू त्याला बबल यायला लागलं की समजायचं आपलं तेल अगदी चांगलं गरम झालेलं आहे. खूप असं पटकन कचोरी वर आली तर समजायचं आपलं तेल जास्त झालेलं गरम झालेलं आहे. आणि हळूहळू कचोरी असं वरती आल्यानंतर समजायचं अगदी योग्य पद्धतीने तेल आपलं गरम झालेलं आहे. तर पुरी कशी आपण टाकले की लगेच टंप फुगते, पण कचोरी तशी फुग फुगत नाही. जशी जशी कचोरी अशी भाजत जाईल तशी तशी आपली कचोरी फुल फुगते चांगले. आता बघा हे हळूहळू हळूहळू असे फुगायला लागलेले आहे. अशा प्रकारे आपल्या कचोऱ्या अशा फुगल्या पाहिजे त्या. हे बघा किती फुगले, डबल झाल्या डबल. आणि असे ह्या कचोरीला असं क्रॅक यायला पाहिजे, म्हणजे आपली अगदी परफेक्ट कचोरी तयार झालेली आहे. आता ह्याला क्रॅक यायला लागल्यात. हे पहा आपल्या असा कलर कचोरीला येऊन द्यायचा. आणि हे बघा कचोरीला असे क्रॅक ये यायला लागलेत. हे बघा असे असे क्रॅक यायला पाहिजेत. हे पण बघा असे क्रॅक यायला पाहिजे त्याला. हे सगळ्या कचोरी तिन्ही कचोरीला क्रॅक आलेला आहे. एका वेळी चार ते पाच आपल्याला कचोरी याच्यामध्ये टाकायच्या आहेत. मग हळूहळू हळू ते फुगत फुगत अशा वरती येतात. हे पहा आपली कचोरी कशी झालेली आहे, मस्त झालेली आहे. अशी क्रॅक पण आलेले आहे काही काहींना. हे बघा कुरकुरीत आणि क्रंची झाली कुरकुरीत. अशा प्रकारे मी साऱ्या कचोरी तयार तळून घेतलेली आहे. चला तर मग आपण सर्व करूया. अशा प्रकारे आपले ताजे मटार स्पेशल कचोरी तयार झालेली आहे. आणि जे मी प्रमाण दिले ते अगदी योग्य प्रमाण आहे. अशा प्रकारे तुम्ही कचोरी बनवून बघा. Asha's Kitchenच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणी बनव अशी कचोरी कोणी कोणी बनवली आणि त्यांनी कमेंट करून मला सांगा. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.